राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. नवीन महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री होताच शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांना अद्याप 2023 आणि 24चा पीक विमा मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. यावर कृषी मंत्री कोकाटे म्हणाले की अजून कृषी विभागाचा कार्यभारही स्वीकारलेला नाही, त्यामुळे आधी प्रश्न समजून घेईल, त्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रश्न सोडवेल. शेतकऱ्यांच्या कुठल्याही समस्या प्रलंबित राहणार नाहीत अशी खात्री देतो, असा शब्दही कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर त्यांनी पुढे काय म्हटले ते आपण पाहूया. सहकार क्षेत्रात मी अनेक वर्ष काम केलं आहे, त्याचा अनुभव गाठीशी आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न जवळून पाहिले आहेत. कुठलाही प्रश्न कायमस्वरूपी कसा सुटेल या दृष्टीने मी काम करणार आहे. त्यासाठी केंद्र सरकारची मदत घेईल, असे प्रतिपादन या ठिकाणी त्यांनी केलेले आहे. तर पुढे आणखीन त्यांनी म्हटलं की कांदा प्रश्नावरही तातडीने निर्णय घेण्यात येणार असून पहिला प्रश्न कांद्याचा मार्गी लावणार आहे. त्यानंतर कृषी मंत्री म्हणून कार्यभार हाती घेतल्यावर पहिला प्रश्न कांद्याचा मार्गी लावल्यावर त्यासाठी केंद्र सरकारच्या मंत्र्यांसोबत चर्चा करणार असून वेळ पडली तर दिल्लीलाही जाईल, पण कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्यापासून कृषी विभागासह कारभार सुरू होईल एवढं आता या ठिकाणी सांगतो, असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.